Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खान्देशासह विदर्भ मराठवाड्यात होणार मुसळधार पाऊस. साक्रीत पावसाने लावली जोरदार हजेरी. सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. धुळे, नंदुरबार, जळगावसह संपूर्ण खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर या दोन दिवसात ढगांच्या गडगडाटासह पाऊस होणार असल्याने नागरिकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन प्रशासनाने केले. सत्तावीस डिसेंबरपासून धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, पुणे आणि नाशिकच्या पूर्व भागात मुसळधार पावसासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर याच रात्री पश्चिम विदर्भ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यात गारपिटीसह पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरला पहाटेपासून पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाचा प्रवास होईल. यात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या या अंदाजाची प्रचिती येत धुळे जिल्ह्यातील साक्री परिसरात आज सत्तावीस रोजी दुपारी पावसाने चांगलीच हजेरी लावली. आधीपासूनच वातावरणात बदल झालेला असला तरी पावसाच्या या हजेरीमुळे शेतकऱ्यांचीही तारंबळ उडाली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.